तिकडे धाराशिव सारखीच सोलापूरच्या माढा तालुक्यातल्या उंदरगावमध्येही नुकसानग्रस्त परिस्थिती आहे. 150हून अधिक जनावरं या उंदरगावातली वाहून गेली आहेत, तर नुकतंच लग्न झालेल्या दोघांचा संसारही या पाण्यात वाहून गेलाय.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. अनेक गावांना रेस्क्यू ऑपरेशन करून त्या गावातल्या लोकांना स्थलांतरित करावं लागले. सुलतानपूर, ज्याचं राहुलनगर नाव आहे, तिथे 800 लोक अजूनही अडकलेले आहेत. बरेच लोकांनी तर डोक्याच्या उंचीपर्यंतच्या पाण्यातनं जीव स्वतःचा वाचवत वाचवत प्रवास करत आहे. ते सामान तिकडेच सोडून कुठे बार्शी गाठले, कुणी कुर्डुवाडी गाठले. आता माढामध्ये हे एक मंगल कार्यालय आहे, जगदाळे मंगल कार्यालय. तर तिथे उंदरगाव केवडचे अनेक ग्रामस्थ हे त्यातलेच आहेत काय? उंदरगावून आले का इकडं? हा, हे सगळ्या गाड्या पाठवून आणले का कसं आहे?
हा, गाड्या पाठवून आणले.
घरच्या गाड्या.
घरच्या गाड्या निघाले.
हा,
काय काय आणलंय सामान?
समजा आणलं आणि एक मागणी यायला लागली गाडी.
अजून एक मागणं. तर असे असे अनेक लोक या मंगल कार्यालयामध्ये आलेले आहेत की ज्यांना इथे आणून ठेवलंय. ही NDRF ची टीम आहे का? हा, कुठे कुठे केलं तुम्ही रेस्क्यू ऑपरेशन? हा, छान छान. ह्या लोकांचं खरंच कौतुक आहे की अत्यंत महत्वाचं असं काम NDRFच्या टीमने आणि ह्या अग्निशमन दल सोलापूर. छान. कुठल्या कुठल्या गावात केलं रेस्क्यू? आत्ता दाखल झाला, इथून पुढे रेस्क्यू ऑपरेशन करणार. तर ही अशी मोठी टीम जी आहे ती वेगवेगळ्या ठिकाणी काम करते आहे. आपण त्यांच्याशी बोलतोच आहोत. पण ह्या मंगल कार्यालयामध्ये किती लोक असतील आतमध्ये? निम्म गाव म्हणजे 300 ते 400 लोक ह्या ठिकाणी या गावातल्या गाव सोडून इथं आलेले आहेत. पर्यायच राहिलेला नाही, कारण जवळपास या मंगल कार्यालयामध्ये जेवढी क्षमता आहे ती क्षमता भरून. काय नाव?
नामदेव शिंदे.
नामदेवराव. किती लोक आली आता?
आत्ता चालूला कमीत कमी 200-250च्या वरी आली.
हां, 200-250 लोक. किती वाजता निघाले होते की तुम्ही?
आत्ता एक तासापूर्वी.
एक तासापूर्वी निघाले होते.
हां.
गाव सगळं खाली केलंय?
हा, सगळं खाली झाले.
सगळं गाव खाली केलं काय? सगळं गाव खाली केलंय? बरं बरं. सगळं. तर त्या संपूर्ण गाव खाली केल्यानंतर, रेस्क्यू झाल्यानंतर ही दृश्य तुम्ही जे बघताय ती एक संपूर्ण रेस्क्यू केल्यानंतर, म्हणजे सगळं गावच स्थलांतरित केल्यानंतर अशा पद्धतीने लोकांना इथं आणलेलं आहे. माय, काय काय आणलं बरोबर?
काय काय हात रिकामा काय नाही, अंगाशी कपडेशी आलोय आम्ही. फक्त एक ब्लँकेट आणले अंगावरती रात्री, ते पण आम्ही सगळा संसार आमचा पाण्यात गेलेला आहे.
हा, रात्रीपासून आम्ही दत्त मंदिरात उंदरगाव मध्ये होतो. आता तिथं अजून धोका सांगितलेला आहे, त्यामुळं आम्हाला इकडे शिफ्ट केलेलं आहे.
फक्त अंथरून पांघरून घेऊन आले.
हातरून हातरायचं पण काही नाही आणलं, फक्त एक ब्लँकेट आणलेले आहे.
आणि आता ही दृश्य तुम्ही बघा, हे रेस्क्यू केल्यानंतर किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांना आणलेलं आहे ते तुम्ही बघत आहात. आणि इथे लोकांना आणून या लोकांना ज्यांना एक तात्पुरत्या स्वरूपाचा निवारा दिलेला आहे, छोटी बाळ असेल. काय नाव? नाव हा
नायकोडे. नायकोडे, चित्रा सतीश नायकोडे.
काय आणलं चित्रबाई बरोबर?
काय नाही आणलं. काय आणायचं? जीव वाचवायचा का? हा.
हा, अंथरून पांघरून
काय नाही, सगळं गेलं पाण्यात वाहून. काय आणायचं? पाणी सगळं घरावर.
सगळं.
वाकावर रस्त्याला नायकोडे वस्ती.
मुलं किती आहेत?
दोन मुलगा मुली, बाळ ह्यांच.
बाळ कुठे? काय काय होतं घरात?
काय हाय ते आता रानातली वस्ती म्हणल्यावर माल, गाई, जरशा, शेळ्या, कोंबड्या सगळं गेलं पाण्यात. पाक खायचं माल.
शाळा वाहून गेल्या.
गेले असते नाही काय असते नाही आता.
गाई किती होत्या?
4-5 आहे ते म्हैस आहे.
आहेत का गाई व्यवस्थित आहेत का?
काय माहिती आता, आम्ही तर आलो इकडं, मग आता पाणी काय आता वस्तीला लागलं काय माहिती.
मालक कुठं आहेत?
मालक आहे ते तिथंच वाकावर रस्त्यावर बसले ते ट्रॅक्टर लावून ट्रॅक्टर.
वाकावचे आहेत का? हे सगळे उंदरगाव.
उंदरगावच आहे नायकोडे वस्ती. हा, उंदरगाव नायकोडे वस्ती.
तर हे उंदरगावची जी नायकवाडी वस्ती आहे तिथली ही दृश्य तुम्ही बघत आहात. आणि त्या दृश्यात तुम्हाला दिसतंय की लोकांना जमेल तशा पद्धतीनं आणून इथे ठेवलेलं आहे. लोक आपल्याकडचं जे अंथरूण पांघरूण आहे ते महत्वाचं आहे का? हो हो. <clears throat> तर लोकांना अशा पद्धतीनं इथे आणून त्यांची सोय केलेली आहे. त्यांच्या अंथरूण पांघरुणासह लोक इथे आले आहेत. काय काय आणलंय पिशवीत? हा,
पांघरायचं आहे, बारक्या लेकरांचे कपडे आहेत ते पांघरायचे.
बाकी काय आणलं नाही का?
नाही नाही,
काय नाही आणलं, सगळं आतमध्ये आहे.
सगळं आमचं वाहून गेलंय, काय नाही आमचं, काय सुद्धा नाही.
सगळं वाहून गेलं.
ज्वारी नाही, गहू नाही, काय नाही, हाय असं सोडून आलो आम्ही. फक्त हे अंगाचे कपडे शाला आम्ही, काही सुद्धा नाही. आणि हे त्या साहेब मालकिनीनं त्या माड्यातल्या वहिनी साहेबांनी साड्या दिलेल्या आहेत आम्हाला आता नेसता. काही सुद्धा नाही, आमचं सगळं वाहून गेलंय. अंगाच्या कपडे शाल काहीच नाही आमच्याकडे, काही सुद्धा नाही. सांगायला सुद्धा आम्हाला नको वाटतं.
काय काय होतं घरात?
ज्वारी, गहू, पीठ, फ्रीज होता, मोठा टीव्ही होता, किराणा माल भरलेला होता महिन्याचा.
लेकावाची नेटकीच लग्न झाली होती तरी पाक संसार लेकावाचा गेला.
बघ सगळं गेलंय पाण्यात, काही सुद्धा नाही.
काय सुद्धा घराने राहिलं नाही.
काय लेकाचं किती झालं होतं?
हा हा, पाक संसार आणलेला दोन्ही बी लेकावाचा वाहून गेलं.
आता लग्न झालं होतं का?
जाग्याला पत्र सुद्धा राहिलं नाही आमच्या.
आणि सुना कुठं आहे त्याच्या?
एक नाही इथं आई, इथं हाय.
त्या दोघी सुना आहेत.
हा,
आता लग्न झालेले ह्याच सुना आहेत. काय काय दिलं होतं माहेरनं?
सगळा संसार समजाच दिलता.
काय काय
कपाट, फ्रीज, कूलर, दिवाना समजा.
सगळं वाहून गेलं. नाही, हे फारच बघा, हे किती हृदयद्रावक कहाणी आहे. या दोघींचं आत्ताच लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर माय किती तारखेला लग्न झालं?
29 डिसेंबर.
29 गेल्या वर्षी.
डिसेंबर पण हो.
काय काय दिलं होतं माहेरच्याने?
कपाट, दिवाण, फ्रीज, कूलर, सोफा, भांडी, रॅक दिलं होतं, वाट्या, पराती, समजा गेलं आमचं वाहून.
हा, बाळ तुझं आहे. पाणी किती वाजता यायला सुरुवात झाली?
काल रात्रीपासून पाणी घरात. काल रात्रीपासून बाहेर पडलेलं घराच्या. अजून सध्या पाणीच कमरेच्या वर नाही.
कोणी गेलं नाही तिकडं?
जाताच येत नाही, कसं जाणार आम्ही?
आणि कुठं आहे ते यजमान? नवरा कुठं आहे?
यायला लागले, गावाकडेच आहेत.
नाही, एका क्षणात होत्याचं नव्हतं होतो. प्रत्येकाकडे एक काहीतरी सांगण्यासारखी कहाणी आहे. त्या काकूच्या डोळ्यातलं अश्रू तुम्ही बघितलं असेल. मी माझं म्हणणं कोणा तेच आहे, महाराष्ट्राला यावेळेचं हे जे नैसर्गिक संकट आहे ते खूप वेगळं आणि विलक्षण आहे. फक्त सरकार याच्यातनं काही करू शकणार नाही. सरकारला स्वतःची मर्यादा आणि सरकार म्हणजे तर करून तुम्ही आणि आम्हीच ना. तर त्या ह्याच्यामध्ये आता त्या आजीबाईचं जे दुःख आहे ते लक्षात घ्या. गहू, ज्वारी सगळं त्यांच्या घरातलं गेलेलं आहे. अशा वेळेला आपल्याला जी काही मदत करणं त्यांना शक्य आहे ती केली पाहिजे. एकच कुटुंब आहे.
आम्ही जावा जावा माहिती, आमचं एवढं एकच कुटुंब आहे, आम्ही एकच.
तर हे उंदरगाव मधले लोक आहेत, हे एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहे. बाळ किती महिन्याचं आहे? हा, कोण आहे?
एक महिन्याच.
सुनाचं कोण आहे का लेक आहे?
हीच आहे. नाही, लेक आहे, मुलगी.
लेक.
दोन तिचीच आहे.
दोन मुली.
हा.
काय आणलं नसणार आहे सामान तर?
काय नाही, काय नाही, अंगाच्या कपड्या साईड बाहेर आलं.
हा, काय काय होतं घरी?
घरी सगळं टीव्ही, फ्रीज, धान्य हे सगळं आहे.
दागिने?
दागिने बाळांचे असे काढून ठेवलेले दागिने.
ती पण गेले का? बाळाचे दागिने गेले?
हा, बाळाच्या ते पायातलं, हे कानातलं, ह्या बाळाचे केलेलं असं टोचायचं.
किती होते? दुःखद आहे फार हे. बाळाचे दागिने वाहून जाणं, त्यांचा संसार सगळा वाहून जाणं. हे उंदरगाव मधल्या लोकांची स्थिती बघा. एक छोटस बाळ आहे, त्या बाळाला घेऊन आले. कोणाचं आहे बाळ? किती महिन्याचं आहे?
4 महिन्याचे.
बर, काय नाव ठेवलंय की?
सरस्वती.
बर. माय, आवाज येतोय का? हो,
ऐकू येत नाही तिला.
तुला ऐकू येतंय का?
येत की.
कवा झालता असा पाऊस?
हा,
पाऊस कवा झालता असा?
आता कवा झालाय पाऊस?
हा, आता जे झालाय असा पाऊस ह्याच्या आधी कवा झालता का?
याच्या आधी म्हणजे झालत का म्हणता होय?
होय, नाही.
हम्म. हा, नव्हतं.
हे बघा, अनेक लोक असं म्हणतात 70 वर्षात पाऊस झाला नाही, 80 वर्षात पाऊस झाला नाही, असा पाऊस. काय काय आणलं येताना बरोबर बाळाचं?
बाळाचे कपडे ही घेऊन आलो, बाकी काय नाही.
बाकी घरात सगळं तसंच ठेवून
तसंच सगळं ठेवलं.
हे भारत आहे फार चित्र आहे. आणि असे असंख्य लोक आहेत की ज्यांची प्रत्येकाची काहीतरी कहाणी आहे सांगण्यासाठी. म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्राने याच्यामध्ये आता पुढं आलं पाहिजे आणि काय यांना मदत करणं शक्य आहे ती मदत केली पाहिजे. कपडे लत्ते, खायचं प्यायचं, जनावर.
काय एकदम व्यवस्थित आहे सगळं, खाणं पिणं सगळं सगळे स्वयंसेवकांना दिलेलं आहे आम्हाला.
बर, पण आपलं गावात काय नुकसान झालेलं नाही.
गावात तर बरंच जबरदस्त नुकसान झालेलं आहे.
बर, काय नुकसान झालं?
गावात का पाहुणा समजा जेवढं आहे तेवढं पाण्यात गेलं पूर्ण.
पूर्ण जनावर?
जनावरांचा काही हिसाबच नाही, कोण कोणाची किती गेली, कुठं काय झाली, कोणाचा हिसाब सर्व सर्व स्वतः स्वतः आपला आपलं आपलं वाचवाय बघायला लागले. जबरदस्त झालंय, जबरदस्त. असं कधी हा
तुमचे किती होते जनावर? तुमचे जनावर
आमचे जण त्यातलं सोडू सोडू दिलेले ते
जिथं जातील तिथं जातील.
जिथं जाते तिथं काय विलाज नाही, करणार काय कोण, काय करणार तुम्ही? स्वतः स्वतः जीव वाचवायला लागले.
गाई किती होत्या?
आमचं काय आहे ना त्या, आमचं काय ना, आमचं काय नव्हतं.
होय, गाया किती होत्या? गाई किती होत्या? जनावर मशर किती होते?
तीन होती.
काय होतं?
मसरी, म्हैस, गाय.
काय केलं ते जनावर?
काय आता बांधले तिथं, आता गेले, आता सुटून गेले असते आता काय माहिती आता.
आता कुठे गेली काय ते काय माहिती.
हा, आता काय माहिती, बांधून तर आलेलं आहे आता, त्याच्यामुळे काय आता पाणी आहे सगळं.
तिथं पाणी आहे का? तिथं बी पाणी आहे का कोठ्यात?
हा, पूर्ण कोट्यात पाणी आहे.
हे परिस्थिती फार वाईट आहे. हे
तिथं पण महिला आहेत आणि मिनलताई त्यांची विचारपूस करतायत, तिथं पण आपण गेलं तर बरं होईल थोडं.
हो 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 हो. हे इथल्या राजकीय नेतृत्वाने बरंचसं त्यांना जे काही शक्य आहे ती मदत त्यांनी केलेली आहे.
हा केलेलं आहे. या की आपण पुढे या.
हो हो, मला लोकांशी बोलू. हा, काय झालं? हा, काय झालं माय?
आमची बी नुकसान झाली.
काय झाले?
गाय आहे, म्हैस आहे, गोंडा आहे, दुकान आहे आपलं छोटं छोटंसं किराणा दुकान, भांडी कुंडी पाक पाक पाण्यात आहे. धान्य थोडं थोडं तांदूळ राशन भेटलेलं, गहू तांदूळ ज्वारी.
आणि किराणा दुकानात काय शिल्लक राहिलंय का?
नाही तर सगळं तर का भिजलं नाही, आता काय करायचं? जेवढं अडकिलं तेवढं शिल्लक राहिलं मला, आणि जी खायचं ती भिजली.
आणि मिश्र
मस्त शाळापासून आणून बांधली ती साठीच्या शाळेपासून.
गाई
गाय एक आहे, खोंड आहे, एक शिर्डी आहे आपली खोंड गाय एक आहे.
गाय गाय ठीक आहे. इथल्या राजकीय नेतृत्वाने काही त्यांना मदत केली, काही लोक मदत करतात आणि ह्याची गरज होती खरं म्हणजे की अशा पद्धतीनं पुढाकार घेऊन राजकीय लोकांनी पण, जसं आता त्या नगराध्यक्ष आहेत का, हा त्या नगराध्यक्षांनी
नगराध्यक्ष आणि आपण प्रियदर्शिनी मनुष्य काम करतो. आज आम्ही स्वतः भेट देऊन
छान छान. हे बघा, ह्यांचं जरा मला कौतुक करू द्या. ह्या नगराध्यक्ष स्वतः तिथे काय काय मदत केली तुम्ही?
आपण तिथं जाऊयात का? आज आम्ही स्वतः आधी तिथं पूरग्रस्ताची पाहणी केली, त्यांना गरज काय आधी बघितलं आणि मग दुपारपासून आम्ही त्याचं नियोजन सुरू केलं की ऐनवेळेस जाऊन आपली फजिती आणि त्यांची फजिती होण्यापेक्षा आपण आधी पूर्वनियोजित करून घेतलं तर आपल्याला व्यवस्थित त्यांच्याकरता जी काही मदत आहे ती अगदी ॲक्युरेट करता येईल. म्हणून आम्ही सकाळी जाऊन पाहणी केली आणि त्याच्यानुसार आम्ही पुढचं धोरण केलेलं आहे की जेणेकरून त्या लोकांना मदत व्हावी.
आणि नगराध्यक्षांचं काय नाव आहे?
मिनलताई साठे की त्यांच्या नेतृत्वाखाली
बर, त्या मिनलताई साठे आहेत, त्यांनी पण बऱ्याच लोकांना अशा पद्धतीची मदत केलेली दिसते मला आणि याचीच महाराष्ट्राला गरज आहे. त्यांच्याशी मी नंतर स्वतंत्रपणे बोलेन. पण शिक्षण तुझं इकडे कितवीला आहे?
हा, 12वीला.
कॉलेज कुठे आहे शाळा तुझी?
हा, गावाकडे न्यू इंग्लिश स्कूल मध्ये.
पुस्तकं व्यवस्थित आहेत का आता?
नाही ना, सगळे पाण्यात आहेत सगळे आम्ही.
थांबा, पुस्तकं भिजली,
हा, सगळे भिजले. सगळे पाण्यात, आमचं धान्य राशन सगळं, अंगाच्या कपड्यातच
धान्य सगळे भिजले,
धान्य भिजले.
बाहेर.
तुझं तू कितवीला आहे?
अंगाचे कपडे
सातवीला.
तुझं शाळा पुस्तकं
भिजलं.
सगळे भिजले,
आता याची गरज आहे. जसं या लोकांनी पुढाकार घेऊन त्याची मदत केली आहे, तशी पुढाकार घेऊन मदत करण्याची महाराष्ट्राला गरज आहे. सरकार पुरं पडणार नाही या संकटामध्ये.
धान्य पिन्य सगळे भिजलेत. काय आता अंगाचे कपडे बाहेर नाही.
कॅमेरामॅन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, उंदरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
5 ते 7 फुटापर्यंत पाणी वाहत आहे. 3 ते 4 किलोमीटर पर्यंत शेतात नदीचं स्वरूप आलेलं आहे.
लोक अक्षरशः रात्र जागून काढतायत, कारण बाजूला असलेल्या नदीमधून कधी पूर परिस्थिती मोठी निर्माण होईल, गावात कधी पाणी शिरेल.
हा कुठला तलाव नाही, हे कोणतं तळ नाही किंवा हा हे कुठलं डबकं नाही, तर हे शेतकऱ्यांचं शेत शिवार आहे.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.